छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. आज सातारा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आज शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे आपले सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोलजी मोहिते यांच्या प्रचारार्थ आपण पदयात्रा काढून आज आपल्या प्रचाराची सांगता आपण या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी या प्रचार सभेला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते धैर्यशील दादा कदम, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या प्रियाताई शिंदे, त्याचबरोबर सुनील दादा काटकर आणि सर्व आपले 50 उमेदवार, यामध्ये आरपीआय चे पण जे आपले उमेदवार आहेत, आपण युती केली आरपीआय बरोबर, ते सुद्धा प्रतीक गायकवाड हे आज इथं उपस्थित आहेत. त्यांचं चिन्ह हे टोपी आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवावं. त्यांना त्या प्रभागामध्ये आपल्याला त्यांना मतदान करायचंय. पण आज सर्व उमेदवार आहेत, आपण सर्वजण आहे. आज शेवटचा दिवस आहे, रात्र वैऱ्याची आहे असं म्हणतात आणि त्याप्रमाणे आपल्याला सगळ्यांना आज आता जागरूक राहून उद्याचं आपलं जे मतदान आहे ते नीटनेटकं कसं करून घेता येईल हा प्रयत्न आपल्याला सर्वांना करायला लागणार आहे. सर्वांनी वॉर्डा वॉर्डात प्रभागातलं आपलं जे नियोजन आहे मी सांगायची गरज नाही. आपण सर्वांनी अनेक निवडणुका बघितल्यात, अनेक निवडणुका लढवल्यात. लोकसभा असेल, विधानसभा असेल, नगरपालिका असेल, या सर्व याच्यामध्ये तुम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी सहभाग दिलेला आहे. त्यामुळं निवडणुकीचं नियोजन काय असतं आणि बूथचं नियोजन काय असतं हे सगळ्यांना आपल्याला माहित आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली ही सातारा नगरपालिकेची पहिली निवडणूक होत आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच्या मागचा विचार आमचा हाच आहे की आपल्याला सातारला प्रगतीच्या दिशेनं पुढे न्यायचं आहे. आज भाजपला नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आहे, आज राज्यामध्ये भाजपला नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आहे आणि आपल्या सर्वांवर या दोन्ही देशातल्या आणि राज्यातल्या आपल्या नेते मंडळींचं आपल्यावर लक्ष आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. उद्याच्या काळामध्ये या सातारचा जो काही विकास साधायचा आहे, जी प्रगती साधायची आहे, जी काही या सातारची जडणघडण करायची आहे, जो काही शाश्वत आणि नियोजनबद्ध विकास आपल्या सातारा शहराचा करायचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला भाजप बरोबर राहणं आणि भाजपला ताकद देणं आणि भाजपच्या विचाराची नगरपालिका ही सातारकरांनी स्थापन करून दाखवली हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचंय. ही खूणगाठ इथं आलेल्या प्रत्येकानं मनाशी बांधावी. आपलं चिन्ह कमळ आहे, कमळाच्या समोरचं बटन दाबून आपले 50च्या 50 सर्व अधिकृत उमेदवार आणि एक आरपीआयचे आपले 50 मधले प्रतीक, त्यांचे चिन्ह मी जे सांगितले की टोपी आहे. त्याचबरोबर आपल्या अध्यक्षपदाचे उमेदवार अमोलजी मोहिते, माझा सातारा आहे आणि आपण सातारकर म्हणून इथं कायम राहणार आहे आणि इथंच आपला शेवट होणार आहे. आपण कुठेही दुसरीकडे जाणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आपला सातारचा निर्णय आपण घेतला पाहिजे. बाहेरच्यांनी येऊन आपल्या सातारचं तत्वज्ञान आपल्याला शिकवण्याचं काम नाही. आणि महाविकास आघाडीकडनं आज जी लोक इथं येतात आणि मला त्यांना प्रश्न विचारायचे, परवा दिवशी गांधी मैदानावर सभा झाली, ठीक, म्हणजे विरोधकांवर बोलण्यासारखी विरोधकांची ताकद नाही हे मला माहीत आहे, पण आज सातारबद्दल जे स्वप्न आपल्याला दाखवलं जात आहे त्यामध्ये मला महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णाताई आणि शशिकांत शिंदे साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की सातारची देगावची MIDC कुणी घालवली? तुम्ही ज्या सातारमध्ये नोकरीचं बोलता आणि IT park, आता आम्ही IT park मंजूर करून आणला, MIDC गेली तर भारतीय जनता पार्टीनं देवेंद्र फडणवीसांनी सातारला IT park दिला, आम्ही IT park मंजूर करून आणला. 84 एकर जागेमध्ये आपण सातारसाठी IT park करतोय, हे एक झालं. दुसरीकडं देगावला मिळालेली MIDC या शशिकांत शिंदेच्या विधान परिषदेच्या प्रश्नावर आपली काढून घेतली गेलेली आहे, हे सातारकरांनी लक्षात ठेवा. आणि त्यावेळेला सरकार हे उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी हा सगळा जो काही कार्यक्रम आपला सातारचा आहे हा त्यांनी केला, हे सातारकरांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आधी त्याचं उत्तर शिंदे साहेबांनी द्यावं, त्याचं उत्तर सुवर्णाताईंनी द्यावं आणि मग आमची मापं काढावी. आम्ही आज सातारमध्ये काय केलंय हे सातारकर बघतात. आज कॉन्क्रीटचे रस्ते सातारमध्ये व्हायला लागलेत. आज पाण्याचा प्रश्न साताऱ्याचा संपल्यात जमा आहे. आज कासची उंची वाढली आहे, वाढीव पाणी साठा आपण केलाय तो आपण इथं आणतोय. त्याचबरोबर उपनगर आपण हद्दवाढ केली, हद्दवाढीचं आपण हे सर्व हद्दवाढीचा जो भाग आहे शाहूनगर, विलासपूर, पीरवाडी, आपलं शाहूपुरी हा सगळा भाग आपण साताऱ्यात घेतला. आज सातारा नगरपालिका याच्यामुळे मोठी झाली. सातारा नगरपालिकेचं काही प्रमाणात तरी का होईना पण उत्पन्न वाढलं. मी त्या दिवशी सर्व अध्यक्षपदाच्या उमेदवारांना बोलवलेला मी कार्यक्रम बघत होतो आणि मला खरं म्हणजे गंमत वाटली. हे काही उमेदवार असे नगराध्यक्ष पदाला उभे आहेत, त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे त्यांचा विचार कोण करते का नाही मला माहित नाही मतदार, पण त्यांचं त्या दिवशी मी म्हणणं ऐकलं की हद्दवाढ केली चुकीचं केलं, 3 छोट्या छोट्या नगरपंचायती करायला पाहिजे होत्या. अरे आपण महानगरपालिकेच्या दृष्टीनं जायचं का आपण ग्रामपंचायतीच्या दृष्टीनं सुरुवात करायची?
म्हणजे आज अवर्ग नगरपालिका आहे. आज अवर्ग नगरपालिकेतनं आपण महानगरपालिकेचे स्वप्न बघितली पाहिजेत. आपली सातारची महानगरपालिका आपण केली पाहिजे. आणि हे नगराध्यक्ष पदाला उभे राहिलेले असे उमेदवार जे आहेत ते म्हणतात तीन छोट्या छोट्या नगरपालिका करा. म्हणजे हे नियोजन आहे का, हा विचार आहे का, काय का आपलं लावली उचलली जीवन लावली टाळ्याला असला प्रकार आहे. तेव्हा अशा उमेदवारांच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी, सगळ्यांचंच असं आहे, कुणाचंही सातारबद्दल भारतीय जनता पार्टी सोडलं तर शाश्वत कार्यक्रम कुणाकडेही नाही. सातारमध्ये जी विकास कामं अपेक्षित आहेत ती कशातनं करणार हे हे समोरचे विरोधक सांगू शकत नाही. यांच्याकडे ताकद काय आहे? काही ताकद नाही. यांच्या मागे राज्य सरकार आहे का? कुणाच्याही मागे राज्य सरकारचं पाठबळ नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग सातारला लागणारा निधी कुठनं येणार? तुम्हाला जर उद्याच्या काळामध्ये साथ द्यायची म्हटली तर सातारला लागणारा निधी कुठनं येणार? त्याचं उत्तर या अपक्ष आणि विरोधी नगराध्यक्ष पदांच्या कुठल्याच उमेदवाराकडे नाही, लक्षात ठेवा. एकच आपल्याला हे की आज भाजप आपल्या बरोबर आहे, भाजपचे नेते आपल्या बरोबर आहेत. आपल्यावर दिलेली जबाबदारी आपण लोकसभेला पार पाडली, आपण सगळ्यांनी ताकद लावली सातारकरांनी आणि आपण दाखवून दिलं की उदयनराजेंना आम्ही आमच्या ताकदीवर दिल्लीला पाठवू शकतो आणि आपण ते केलं. आपण भाजपला साथ दिली. आज मोदीजींचं स्वप्न आपण तिथं साकार केलं की सातारचा खासदार भाजपचा झाला पाहिजे आणि तो खासदार उदयनराजेंच्या माध्यमातून आपण सातारकरांनी करून दाखवला, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आपल्यावर भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेतृत्वाचं भरपूर लक्ष आहे. आज आपण आलेली संधी घालवून चालणार नाही. तुझं माझं वॉर्डातलं काय भांडण, अपक्षाचं प्रेम वगैरे हे सगळं उद्या 2 तारखेनंतर. आपण जर या याच्यामध्ये कमी पडलो आणि या याच्यामध्ये जर आपण भारतीय जनता पार्टीला कुठेतरी गालबोट लागण्याचा प्रयत्न झाला, आपल्या आपल्यातल्या काही संघर्ष म्हणा, आपल्या आपल्यातल्या काही गैरसमजांमुळं, तर काळ आपल्याला माफ करणार नाही, हे लक्षात ठेवा. आज आपल्याला सातारा म्हणून एक सुवर्ण संधी आली आहे, जी परत आपल्याला मिळेल का नाही मी सांगू शकत नाही. आज राज्यात भाजपचं सरकार आहे, आज केंद्रात भाजपचं सरकार आहे. आज केंद्रामध्ये उदयनराजे आपले प्रतिनिधी म्हणून काम करतात. आज राज्यामध्ये आपल्या आशीर्वादाने मी पाचव्यांदा आमदार झालो. मला देवेंद्र फडणवीसांनी मंत्री केलं. आज मला मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. आज तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आज मला महाराष्ट्रात फिरता येतं, हे लक्षात ठेवा. आज ज्या जिल्ह्यांना मी कधी भेटी दिल्या नव्हत्या, ज्या जिल्ह्यांमध्ये मी कधी गेलो नव्हतो, आज तुमच्यामुळं मला या जिल्ह्यांमध्ये जाता येते आणि तिथली परिस्थिती काय आहे, तिथली लोक कशी आहेत, तिथले रीतिरिवाज काय आहेत हे मला समजून घेता येते. हे सगळं फक्त आणि फक्त सातारकरांमुळे झालेलं ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, ही संधी आली आहे. आज सगळीकडे आपण जर बघितलं तर आपल्यासाठी सगळी दारं जी आहेत ही शासनानं खुली करून ठेवलेली आहेत. तिजोरी आपल्यासाठी खुली आहे.
आता ह्याच्यातनं घ्यायचं किती हे आपण ठरवलं पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की नगरपालिका भाजपच्या विचाराची करून आपली जी साखळी आहे, जी चेन आहे, ही आपल्याला पूर्ण करून आपल्या सातारचा विकास तुम्ही आम्ही साधायचा आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा, ही विनंती करतो. परत एकदा सर्वांचं मनापासून सर्वांना एवढंच सांगतो की उद्याच्या याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत सर्व उमेदवार हे कमळाच्या चिन्हावर आहेत. कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावं. आरपीआयचे आपले उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह टोपी आहे, त्यांना विजयी करावं आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोलजी मोहिते यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावं, ही अगदी नम्रपणे आपल्या सर्वांना सातारकर मतदार बंधू भगिनींना विनंती करू इच्छितो. आणि परत एकदा सगळ्यांनी आता प्रभागातलं आपलं नियोजन जे आहे त्याच्याकडे लक्ष ठेवावं. कोण काय करतंय, कोण काय हे देतंय, रात्रीच्या काय चुकीचे उद्योग कोण करतंय का, या सगळ्याकडे लक्ष ठेवा. हे असले प्रकार होणार नाहीत आणि करत असले तर त्याला जसं तसं उत्तर द्या, एवढं लक्षात ठेवा. आम्ही तुमच्या बरोबर आहे, काळजी करू नका. आपल्या इथं चुकीचा प्रकार जर कोण करत असलं तर बघायचं नाही. काय असेल ते तिथल्या तिथं तोकडा पाडायचा, आम्ही नंतर बघतो काय करायचं. अगदी स्पष्ट सांगतोय. निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीनं उद्या लोकांना तुमचे विचार पटवून द्या. लोकांना वाटलं, मतदारांना वाटलं, मतदार पण चुकीचे प्रकार केले, चुकीच्या पद्धतीनं निवडणुकीला जर वळण देण्याचा कुठल्याही अपक्षांनी किंवा आघाडीच्या कुणी असला प्रयत्न केला तर त्याला भाजपच्या कार्यकर्त्यांनी पण जसं तसं उत्तर दिलं पाहिजे. त्या प्रकारांना तिथंच रोखलं पाहिजे आणि प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. मग त्यांच्यावर काय कार्यवाही करायची हे केलं जाईल, एवढं आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो. त्यामुळे परत एकदा सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी भाजपला विजयी करा, कमळाच्या समोरचं बटन दाबा, बाकी काही बघू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.